कर्नाटक रामपूर आमचे कुलदैवत श्रीराम लिंगेश्वर. प्राचीन काळापासून श्रीराम स्वतः या ठिकाणी लिंग स्थापन केले होते. प्राचीन काळापासून या लिंगाची पूजा या ठिकाणी केली जाते. भावे दिव्य हा प्राचीन काळाचे मंदिर, हजारो वर्षापासून चालत आलेली परंपरा आमच्या ज्येष्ठांपासून आम्ही बघितलेल्या या ठिकाणी सर्व पूजा प्रसन्नता व आनंदी वातावरणात शांतता, मनाला प्रसन्न शांती मिळत असते. श्री रामलिंगेश्वर यांचे दर्शन घेतल्यानंतर जे काही आपण देवाकडे मागणे मागतो ते लवकरच पूर्ण होते. या ठिकाणामुळे या ठिकाणी लोक श्रद्धेने प्रसन्नता दिसून येतात. आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्राबाहेरून येणाऱ्या भक्तांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि या ठिकाणी जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. खूप सुंदर स्थळ आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. Satyavijay News, Mallayya Swami.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवद्भवानी चैतन्यमामि चैतन्यं शाश्वतं शांतं व्योमातीतं निखिलं ಕೊಡು. नादबिंदु कलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः. ओम यज्ञेन शान्तो देवा स्थानि धर्माणि प्रथमानि सन्देनाकं महिमान सचत्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देव इति मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. रामलिंगेश्वर
महाराज की जय. हर महादेव.
वीरभद्रेश्वर
महाराज की जय.
जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. ए पाय पड.
रामलिंगेश्वर महाराज की जय.
ಇದು ಟೆಂಪಲ್ ಅಷ್ಟು. ಏ.
गेले.
ओम नो भद्रं कर्णे विज्ञावदे भद्रं वृषेमासंस्वाहं
ए बाई, इकडे ये.
गडबड.
अजून काही?
श्वर महाराज की जय.
चला, शर्ट का खराब होते. चल थांब सर.
लेकलं तर लगेच.
कासव, कासव बघा, कासव कसं दिसतंय पाण्यामध्ये. रामलिंगेश्वर मंदिरमध्ये या ठिकाणी आपल्याला कासव दिसतंय बघा पाण्यामध्ये. हे बघा, दिसला का कासव? बघा ह्या ठिकाणी कासव कसं दिसतंय पाण्यात, कसं पोहू लागलंय. कासव हा शुभ असते देवासमोर, ह्याचे आपण दर्शन घेत असतो. साक्षात कासव आता आपल्याला पाण्यात दिसत आहे, ह्याचे दर्शन घेणार आहे मी. ओम नमः शिवाय. कासव, हे बघा कासव. रामलिंगेश्वर महाराज की जय. ओम नमः शिवाय. रामलिंगेश्वर महाराज की जय. पाण्यामध्ये कासव बघितला आता आपण. हे मंदिर बघा, रामलिंगेश्वर, आमचे कुलदैवत श्री रामलिंगेश्वर महाराज की जय. आमचे कुलदैवत रामलिंगेश्वर. ओम नमः शिवाय. बघा सगळे झाडे कसे हिरवागार इकडं असे सगळं आमचे मंदिर परिसर बघा हे कसं आहे. आमचे कुलदैवत रामलिंगेश्वर मंदिर. हे असे मंदिरचे सगळे ठिकाण बघा कसे आहे, नारळाचे झाड वगैरे, प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वार देवळाचे. हे असे मंदिर आहे, प्राचीन काळापासून खूप जुना मंदिर आहे हे. रामलिंगेश्वर, स्वतः रामलिंगेश्वर हे स्थापना केलेले लिंग आहे इथं. रामाने स्थापना केलेलं रामलिंगेश्वर.
ಮಲ್ಲಯ್ಯ, ಶ್ರೀಶೈಲಗಿರಿಯಲ್ಲಿ ಮಲ್ಲಯ್ಯ, ಶ್ರೀ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಸ್ವಾಮಿ ಮಲ್ಲಯ್ಯ. ಭರತ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ದ್ವಾದಶ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗಗಳ ಮಹಿಮೆಯು ಕೇಳಯ್ಯ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಪ್ರಾಂತದ ದಕ್ಷಿಣ ಕ್ಷೇತ್ರವು ಭೀಮಾ ನದಿ ತೀರ ಶಿವನ ದೇವಾಲಯವು ಆರಾನಿ ಭೀಮಾಶಂಕರ್ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗವು. ಆರನೇ ಭೀಮಾಶಂಕರ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗವು. ಸುದೀಕ್ಷಣನೆಂಬ ಶಿವಭಕ್ತ ರಾಜನು ನ್ಯಾಯ ನೀತಿಯಿಂದ ರಾಜ್ಯವಾಳುತ್ತಿರಲು ಆ ಪ್ರಾಂತದಿ ಭೀಮಸುರನೆಂಬ ದೈತ್ಯನು. ಆ ಪ್ರಾಂತದಿ ಭೀಮಾಸುರನೆಂಬ ದೈತ್ಯನು. ಪ್ರಜೆಗಳಿಗೆ ಪೀಡಿಸುತ್ತಿರಲು ರಾಜ ಮನಸ್ಸಿಟ್ಟು ಶಿವವನ್ನು ಬೇಡಲು ಶಿವಲಿಂಗ ಸ್ಥಾಪನೆ ಮಹಾಮಲ್ಲಯ್ಯ, ಶ್ರೀಶೈಲಗಿರಿಯಲ್ಲಿ ಮಲ್ಲಯ್ಯ, ಶ್ರೀ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಸ್ವಾಮಿ ಮಲ್ಲಯ್ಯ. ಭರತ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ದ್ವಾದಶ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗಗಳ ಮಹಿಮೆಯು ಕೇಳಯ್ಯ. ರಕ್ಕಸನು ಆ ಲಿಂಗ ಕಿತ್ತೊಗೆಯಬೇಕೆಂದು ಹಿಂಗ ದಕ್ಷ ಅತಿ ಕೋಪದಿಂದ ಬರಲು ಆ ಕ್ಷಣ ಶಿವನು ಪ್ರತ್ಯಕ್ಷನಾಗಿ ಬಂದು, ಲಿಂಗದಿಂದ ಶಿವ ಉದ್ಭವವಾಗಲು ಶಿವನು ತನ್ನ ಅಗ್ನಿ ನೇತ್ರಾದಿ ನೋಡಲು ಭೀಮಾಸುರ ದೈತ್ಯ ಭಸ್ಮವೂ ಆಗಲು, ಭೀಮಾಸುರ ದೈತ್ಯ ಭಸ್ಮವೂ ಆಗಲು ಭಕ್ತರ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಲು ಶಿವಶಂಕರ ಅವತಾರ ತಾಳಲು ಭೀಮಶಂಕರ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗದಲ್ಲಿ ಶಿವ ಸಾಕ್ಷಾತ್ತು ಬಂದು ತಾನೆರಸಲು. ಕೈಲಾಸನಾಥನು ಮಲ್ಲಯ್ಯ, ಶಿವ ಮಹಾದೇವನು ಮಹಾಮಲ್ಲಯ್ಯ, ಶ್ರೀಶೈಲಗಿರಿಯಲ್ಲಿ ಮಲ್ಲಯ್ಯ, ಶ್ರೀ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಸ್ವಾಮಿ ಮಲ್ಲಯ್ಯ. ಭರತ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ದ್ವಾದಶ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗಗಳ ಮಹಿಮೆಯು ಕೇಳಯ್ಯ.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.